नमस्कार मित्रांनो, 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिनानिमित्त युगांतर अकॅडमीने होतकरू आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी एक स्कॉलरशिप आयोजित केलेली आहे आणि ते स्कॉलरशिपचं नाव आहे रणांगण स्कॉलरशिप. या स्कॉलरशिपमध्ये 100 मार्कची ती स्कॉलरशिप असेल. एक टेस्ट घेतली जाईल. ती टेस्ट तुम्हाला स्टेट बोर्ड आणि NCERTच्या बुकच्या आधारावरती ती टेस्ट असेल. ही टेस्ट क्वालिफाय केल्याच्या नंतर तुमची मुलाखत घेतली जाईल आणि त्या मुलाखतीमधून तुम्ही जर पात्र ठरलात तर युगांतर अकॅडमीचा जो काही कोर्स आहे राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी, ज्याच्यामध्ये 1750 मार्काची तयारी करून घेतली जाईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला वैकल्पिक विषय म्हणजे ऑप्शनल पेपरसहित सर्व 1750 मार्काची तयारी करून घेतली जाईल. या कोर्सवरती 50% सवलत मिळणार आहे. फक्त आता ही जर सवलत मिळायची असेल तर काही अटी देखील असतील. त्यातली सर्वात महत्त्वाची अट म्हणजे काय? संपूर्ण समर्पण. आता रणांगण नाव आहे तर संपूर्ण समर्पण दिल्याशिवाय तुम्ही रणांगण पार करू शकत नाहीत किंवा रणांगणात तुम्ही मात मिळवू शकत नाहीत. आता ह्या सगळ्या गोष्टी होत असताना 50% सवलत तुम्हाला मिळेल, परंतु तुम्हाला कमीत कमी 80% प्रेझेंटी तिथं असणं गरजेचं आहे. आणि ही जी स्कॉलरशिप आहे 5 तारखेला होणार आहे. त्याच्यावरती स्क्रीनवरती तुम्हाला जो काही QR code दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही स्कॅन करून तो गुगल फॉर्म भरू शकता आणि 5 तारखेला या स्कॉलरशिपमध्ये तुम्ही सहभागी, या टेस्टमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. अर्थातच जसं सांगितलं की होतकरू आणि गरजू विद्यार्थी आणि ज्याला गरज असेल त्यांनीच या स्कॉलरशिपमध्ये सहभागी व्हा. कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना भीती हे आहे की UPSC प्रमाणे MPSCचा पॅटर्न आलेला आहे, आता भरमसाठ फी असेल किंवा ऑप्शनल पेपर आपल्याला परवडतील का? तर युगांतर अकॅडमीच्या दीप्ती नायर मॅडम यांनी हा एक स्तुत्य उपक्रम तुमच्यासाठी आणलेला आहे. निश्चितच जे गरजू आणि होतकरू विद्यार्थी असतील ते या स्कॉलरशिपचा लाभ घेतील अशी माझी अपेक्षा आहे. तुम्हाला या टेस्टसाठी आणि तुमच्या पुढील सर्व परीक्षांसाठी all the best. Thank you.